नमस्कार मित्रांनो, तर या लाईव्हवर पटपट चला, सर्वांनी कमेंट करा, लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आज थोडा उशीर झाला आहे लाईव्ह चालू करण्यासाठी. हे बघा, तर आज इकडं आम्ही खाली जरा वावर आहे ते कांद्याचं रोपाचं, त्याच्याकडेला बकरं घेऊन आलो आहे चारायसाठी. तर या सर्वांनी लाईव्हवरती पटपट. आणि कमेंट करा नवीन नवीन. तर बघा, या असं मेंढ्या चरतायत आणि मेंढ्या चारितोय अशा. तर एक जण आलेले आहेत CCवरती. तर बोला सर्वांनी पटपट, लाईक करा, कमेंट करा. तर हे बघा, आपली गाई चरते अशी खिलारी. आणि आपल्या मनीषाताईंचं आगमन झालेले आहे, तर त्यांना नमस्कार, हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन. लाईव्हवरती पहिल्याच नंबरला लाईक केलं आहे आणि कमेंट पण केलेली आहे, तर त्यांचं हार्दिक अभिनंदन, हार्दिक स्वागत आहे. आज इकडं असं खाली नाही का वावराच्या कडेला आपण मेंढ्या चारायला आलोय, त्याच्यामुळं आज काही एका जागेवर बसून काही लाईव्ह घेता येणार नाही. इकडं कांद्याचं रोप आहे शेजारीच आणि बाजरीचं वावर आहे खाली. इकडं आपल्या पाठीमागं गवार आणि भेंडी आहे, तर त्याच्यामुळं तेव्हा इकडं भेंडी आहे आणि गवारी आहे, तर शेतकरी ते भेंडी आणि गवार तोडी देतात. तर बोला, लाईक करा, कमेंट करा. आणि मनीषा ताईंनी पहिली कमेंट टाकलेली नमस्कार, तर नमस्कार ताई तुम्हाला पण, आणि सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा सर्वांना. तर या सर्वांनी लाईव्हवरती पटापट. बघा, आज इकडं जे चरायला आलो इकडं चरायला खूप भारी आहे. तर हे बघा, गाय अशी चरते आपली खिलारी आणि मेंढ्या पण चरतायत.
तर बोला सर्वांनी पटपट कमेंट करा, लाईक करा. आपण तिकडं असं त्या डोंगराच्या पोटाला त्या लिंबाच्या झाडाखाली तिकडं चारीत असतो. पण आज म्हणलं पाऊस होता, पाऊस येतो संध्याकाळी लवकरच, म्हणलं आज थोड्या लवकर चारून घेऊ आणि मग नंतर तिकडं तर जरी संध्याकाळी पाऊस आला तरी म्हणलं हे नाही होणार. आणि आपल्या तोरेदाजींनी लिओ की मस्ती या आयडीवरून एकच नंबर पाठवलेले, तर त्यांचं पण हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन. सर्वांचं हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन. तर बोला सर्वांनी पटपट लाईक करा, कमेंट करा. तर बघा या असं आज आपल्याला वाडा पण उचलायचा आहे आणि आता थोड्या वेळाने जायचं आहे. 3 वाजता वाडा उचलून दुसरीकडे टाकायचा आहे. ज्या वावरामध्ये होता त्या वावरातून आज दुसरीकडे टाकायचं आहे. आता जरा पावसाची शक्यता वाटते आता जरा येण्याची आणि जास्तच पाऊस येतोय, त्याच्यामुळं आज आपण टाकणार आहे एका माळावर. आणि मनीषाताई म्हणताय सर्वांना पटपट लाईक करा, तर सर्वांनी पटपट लाईक करा. जे नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा आणि जे CCवरती आहे त्यांनी सर्वांनी कमेंट करा. तर बघा हे असे, तर बघा हे असं चारा आहे. आणि आपले अनिकेत दादा आलेले आहेत. तर अनिकेत दादा ID आहे बेस्ट स्लायर 888. तर अनिकेत दादा म्हणतायत नमस्कार मामा, तर नमस्कार. आणि तोरे दादा म्हणतायत हार्दिक स्वागत, लाईक करा सर्वांनी. तर चालतंय आपले तोरे दादा दाजींच्या शब्दांना मान द्या, सर्वांनी लाईक करा आणि कमेंट करा सर्वांनी. आणि बघा हे बघा असं मेंढ्या चारतोय आपण, हे असं गवत आहे चरायला भरपूर असं. यो. तर बोला सर्वांनी, कमेंट करा, लाईक करा पटपट. आणि हे बघा आपला बोकड्या, त्याचं नाव आपण कांचन.
यो छो छो छो. तर वरती आणि मनीषाताई म्हणतायत आज बाकीची मेंढी कुठे गेली, काय म्हणतायत काय कळत नाही मला. हुड घ्या. आज बाकीची मंडळी कुठे गेली? तर बाकीची मंडळी पण इथंच आहे. आम्ही दोघं पण मेंढ्यांकडेच आहे. आणि आपले पंकजदादा आलेले आहेत. पंकजदादांनी छान अशी कमेंट केलेली आहे, रामकृष्ण हरी. तर रामकृष्ण हरी पंकजदादा तुम्हाला पण. आणि तोरेदाजींनी नमस्कार केलेला आहे तुम्हाला. तर पंकजदादा तुम्हाला नमस्कार केलेला आहे, नमस्कार करा. हुड घ्या. हे बघा, या अशा मेंढ्या पळत आहेत जास्त. आणि आपले तर आता परत खाली आलोय पटकनी. त्या नाल्यावर गेलो होतो, तिथे काही रेंज नव्हती. तर बोला सर्वांनी पटपट कमेंट करा, लाईक करा आणि जे जे नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा. आणि आपले पंकजदादा म्हणतायत नमस्कार. तर पंकजदादा तुमचं काय चाललंय? पाऊस आहे का तुमच्याकडं? आमच्याकडे एकदा पाऊस येऊन गेलाय, पण आता सध्या तर काय नाही आहे पाऊस. <clears throat> पाऊस येऊन उघडून गेलाय. मग आता काय करतोय काय माहिती. आता वातावरण तर आहेच आहे. परत आभाळ आलं. एकदा पाळीसारखा पाऊस आला होता आणि आता उघडून गेलाय. तर बोला सर्वांनी पटपट कमेंट करा, लाईक करा. आणि आपले तात्याभाऊ आलेले आहेत. तर तात्याभाऊ दादा, दादा तुमच्याकडे पाऊस आहे का सांगा कमेंट करून. आमच्याकडे पाऊस येऊन आहे. आणि हे बघा, या अशी मेंढ्या आपल्या चरतायत. आज मी मेंढ्यांजवळच लाईव्हचा चालू असताना. आणि आपले पंकजदादा म्हणतायत आज बकरं खूप पळताय हो मामा. तर पंकजदादा मग आज बकरं इकडं नवीनच, इथं आतापर्यंत कधी चारलेच नव्हते आणि मग इकडं आल्यामुळं ते जरा जास्तच पळतात. आणि तात्याभाऊ दादा म्हणतायत नमस्कार सर्वांना. आणि नमस्कार म्हणतायत तात्याभाऊ दादा. आणि तात्याभाऊ दादा परत म्हणतायत पप्पू दादा आमच्याकडे आत्ता उघडला आहे, सकाळी चालू होता थोडा थोडा. तर तात्याभाऊ दादा आमच्याकडे पण सकाळी चालू होता, म्हणजे 10च्या नंतर. सकाळी तर ऊन पडत होतं थोडं थोडं 9-10च्या दरम्यान. आणि आपले राणा गोट दादा आलेले आहेत. तर दिगंबर दादा म्हणतायत नमस्कार लोक हो, आलो मी आणि हसतायत. तर दिगंबर दादा तुम्हाला पण नमस्कार. आणि दिगंबर दादा म्हणतायत नमस्कार पप्पू दादा आणि हसतायत आणि नमस्कार करतायत. तर दिगंबर दादा तुम्हाला पण नमस्कार. ते मेंढ्या हा ना तिकडे रेंज नाही. हा. आणि आपल्या मनीषाताई म्हणतायत नमस्कार सर्वांना. आणि तोरेदाजी म्हणतायत नमस्कार सर्वांना. आणि आपले दिगंबर दादा म्हणतायत नमस्कार तात्या भाऊ. तर सर्वजण एकमेकांना नमस्कार करतायत आणि सर्वांचं लाईव्हवरती हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन. सर्वांनी लाईक डन करा. आणि आपले दिगंबर दादा म्हणतायत लाईक डन. तर लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद दादा, तुमचं हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन लाईक डन करून आल्याबद्दल. आणि आपल्या किरण दादांचं आगमन झालेलं आहे. मग आमचे किरण भाऊ, तर किरण भाऊंचं हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन. किरण भाऊ आलात तर लाईक करा. आणि किरण भाऊ म्हणतायत आलो मी. आणि आपल्या मनीषाताई म्हणतायत नमस्कार किरण भाऊ. आणि आपले दिगंबर दादा म्हणतायत दादा आपल्याकडे मेंढ्या आहे का? हो दादा, मेंढ्याच आहे ना आपल्या. हे बघा मेंढ्याच आहेत, मी मेंढ्यांकडेच असतोय. आपलं चॅनलचं नावच मेंढपाळ धनगर आहे. आणि आपल्या कैलासदादांचं जे ज्येष्ठ बंधू आपले कैलासदादा यांचं आगमन झालेलं आहे. तर कैलासदादा म्हणतायत 6 नंबर लाईक केला आहे. तर कैलासदादा हार्दिक अभिनंदन, हार्दिक स्वागत तुमचं. आणि आपले कैलासदादा परत म्हणतायत पप्पू दादा नमस्कार. तर नमस्कार दादा, तुम्ही पण तुमचे पण तुम्हाला पण नमस्कार करतो. काय जेवण वगैरे झालं का नाही तुमचं सांगा. आणि आपले दिगंबर दादा म्हणतायत नमस्कार मनीषाताई. आणि कैलास भाऊ म्हणतायत मनीषाताई नमस्कार. आणि दिगंबर दादा परत कैलास दादांना पण नमस्कार करतायत. आणि कैलास दादा म्हणतायत दिगंबर भाऊ नमस्कार. आणि मनीषाताई म्हणतायत नमस्कार कैलास भाऊ. किरण दादाने एक छोटीशी कमेंट केलेली आहे. हा फक्त न त्यांना काहीतरी कमेंट करायची होती. आणि पुढे परत आता कैलास दादांनी लगेच कमेंट केलेली आहे किरण भाऊ नमस्कार. आणि मनीषाताई म्हणतायत नमस्कार दिगंबर. आणि कैलास भाऊ म्हणतायत आमचे एकच मिशन, सबका साथ सबका विकास, यूट्यूब सरकार जिंदाबाद. तर आमच्या यूट्यूब सरकारला सर्वांनी सपोर्ट करायचा आहे. आणि आमच्या नाही म्हणजे आपल्या आपल्या सर्वांचं यूट्यूब सरकार आहे. आपण मनापासून सरकारला सपोर्ट करायचा आहे. आणि यूट्यूबला आपण सर्वांनी यूट्यूब सरकारचं जिंदाबाद करून दाखवायचं आहे. आणि आपले किरणदादा म्हणतायत नमस्कार मनीषाताई. आणि आपले समाधान भाऊ आलेले आहेत. समाधान भाऊंनी एक मॅसेज पण पाठीमागे घेतलेला आहे. तर आज ते चालू द्या समाधान भाऊ, काही चुकलं झालं तर सगळे आपलीच माणसं आहे. आणि कैलासदादा म्हणताय जिथं तर कैलासदादा हे आपलं वाक्य पूर्ण करून दाखवतात. नेहमीच आपण जिथं कमी कोणी असेल तिथं ते कैलासदादा हजर असतात आणि तिथली कमी ते भरून काढतात. तर आणि छान स्वभाव कैलास आपण आयडीला सर्वांनी सपोर्ट करा. आणि कैलास आपले समाधान भाऊ म्हणतायत नमस्कार दादा. तर नमस्कार समाधान भाऊ, तुमचं पण हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन. आणि आपले दिगंबर दादा म्हणतायत बाय बाय आणि हसतायत आणि गपचूप बसा म्हणतायत. दिगंबर दादा, आम्ही काही गपचूप बसणार नाही. तुम्ही थोडं काम असेल तर काम करून पुन्हा या. आम्ही काय कोणाला सांगणार नाही आमचे दिगंबर दादा गायब झाले होते. तर दिगंबर दादा काम असेल तर बघा, परत पुन्हा या. आणि आपले समाधान भाऊ म्हणतायत लाईक डन. आणि समाधान भाऊ म्हणतायत काय जा नमस्कार. आणि काय जा समाधान भाऊ परत म्हणतायत राणा दादा नमस्कार. तर राणा दादांचं नाव दिगंबर दादा आहेत. समाधान भाऊ नमस्कार. आणि मनीषाताई म्हणतायत नमस्कार. समाधान दादा म्हणतायत लाईक करा, कमेंट करा सर्वांनी. आणि कैलास दादा म्हणतायत बाय बाय, जरा घाईत आहे. तर चालते दादा, वेळात वेळ काढून तुम्ही आलात आणि हजेरी लावलीत त्याबद्दल धन्यवाद. सर्वांचं हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन. सर्वांनी कमेंट उघडल्यासारखंच वाटतंय, जरा हवा पण सुटली, पाऊस असं काय जोरदार दिसत नाही. मग काय करतो नाही सांगता यायचं. तर आमच्याकडं उघडला आहे आता सध्या तरी. थोडा आला होता एक 11:30-12 वाजता थोडीशी एक पाळी आली होती आणि उघडून गेलाय. तर आमच्याकडं अशी परिस्थिती आहे पावसाची. मग आता काय करतोय काय माहिती. तर बोला सर्वांनी, लाईक करा, कमेंट करा सर्वांनी पटपट. तर हे बघा मेंढ्या पण थोड्या आपण पाठीमागे आपल्यात. आता तिथं शेजारी गवार आणि कांद्याचं रोप होतं. मग म्हटलं जरा तर थोड्याशा पाठीमागं दाखवू. आणि इकडं पाठीमागं पण काय त्या चरानात व्यवस्थित. आता त्यांना डोंगरालाच नाही मला असं वाटतंय. त्या काय कैलास भाऊंच्या शेळ्यांवानी काय चरते नाही. कैलास भाऊ त्या दिवशी शेळीला म्हणत होती तुला जरा तिकडे दापल्यावर कळन का. आणि तर पंकजदादांना जावाई कुठे गेले, तर जावाई ऐकत असतील मला वाटते फक्त लाईव्हवरती मामा काय बोलत आहेत. आणि हे बघा आपला लाल कलरचा बोकड्या आहे आणि त्याचं नाव आपण कांचन ठेवलंय.
आणि मनीषाताई म्हणतायत किरण भाऊ डोमाळे कुठे गेला? तर किरण भाऊ काय काय चाललंय? मनीषाताई विचारतायत तुम्हाला, किरण भाऊ डोमाळे कुठे गेलेत? किरण भाऊ डोमाळे असेल तर कमेंट करा, त्यांनी बोला काहीतरी. आणि आपले पंकजदादांनी पण बोला, समाधान भाऊ तुम्ही पण बोला. आपल्या कैलासदादांना घाई होती, ते मला वाटतं गेले वाटतं लाईव्ह सोडून. आणि आपले तात्याभाऊ म्हणतायत कैलासदादा नमस्कार. तर तात्याभाऊ दादा कैलास भाऊ दादांना नमस्कार करतायत. कैलास भाऊ म्हणले, कैलासदादा म्हणले घाई आहे थोडीशी, आज घाईत आहे, तर नंतर बघू. मग त्यांना म्हटलं नंतर वेळ भेटला त्यांना म्हटलं घाई असेल तर जाऊ शकता, काम बघितलंच पाहिजे त्या मागे. तर बोला सर्वांनी, लाईक करा, कमेंट करा पटापट. आणि आपल्या मनीषाताई म्हणतायत बाबाजी तोंडे आला का नाही का? बाबाजी तोंडे आले नाही का? तर काय माहिती बाबाजी तोंड्यांचे काही कमेंट वगैरे आले नाही. मग लाईव्हवरती आहेत का नाही काय सांगता यायचं नाही. तर बोला सर्वांनी, कमेंट करा, लाईक करा. आणि आपले किरण दादा म्हणतायत पंकज जावाई खोटं बोलतो. तर पंकज दादा तुम्ही काय खोटं बोलताय? किरण दादा म्हणतायत, तर सांगा तुम्ही काय खोटं बोलताय ते किरण दादाला. तुम्ही रात्री काहीतरी आमच्या किरण दादाला त्या हे लावून दिलंय. आणि बोला सर्वांनी पटपट. येऊ. तर बोला सर्वांनी पटापट, लाईक करा, कमेंट करा. आणि हे बघा, या अशा मेंढ्या चरतायत. आता थोडंसं वर आलोय आम्ही. खाली काय मेंढ्या उभ्या राहत नव्हत्या, मग वर आलो आणि डोंगराकच दाखवा. आता थोडीशी पाळी पण येण्यासारखं वाटतंय पाठीमागून पाऊस. आणि आज आपल्याला वाडा उचलाय, तर वाडा उचलून आज टाकायचंय माळावर आपल्याला. म्हणजे वावरामध्ये लई अशी चिडचिड झाली होती, लई ओल्लं झालं होतं. आणि आपल्या मनीषाताई म्हणतायत कमेंट करा सर्वांनी प्लीज. आणि आपले किरण दादा म्हणतायत पंकज जावाई कुठे गेले? तर पंकज जावाई ते का आहेत, त्यांनी कमेंट केली आता. आणि पंकज दादा म्हणतायत किरण भाऊ आपल्या नवीन कुत्र्याचे फोटो पाठवा. तर किरण भाऊ, पंकज दादा ना, तुम्ही तुमच्या नवीन कुत्र्याचे फोटो पाठवा बरं, कसा आहे कुत्रा, आणि मला पण पाठवा नानांच्या मोबाईलवरून, कसा काय कुत्रा बघू द्या मला. आणि किरण भाऊ तुमच्याकडं, पंकज दादा तुमच्याकडे पाऊस आहे का नाही सांगा. आमच्याकडे तर चालू आता नव्हता, पण आता आलाय पाऊस पलीकडून गारगावच्या बाजूने. आणि इकडं पण थोडीशी जी बुरबुर यायला सुरुवात झालेली आहे. तर सांगा सर्वांनी पाऊस आहे का नाही. आणि आपल्या मनीषाताई म्हणतायत पंकजदादांना जावाय जेवण झालं का? तर जेवण झालं का नाही सांगा पंकजदादा तुमचं. तर बोला सर्वांनी पटपट कमेंट करा, लाईक करा. आणि आपले पिलूदादा आलेला आहे तिकडं, ते बघा त्या तिकडं उभा आहे. तर पिलूदादाला आपण इकडं बोलू. पिलू, पिलू चल यो, चल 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 चल, चला चल. आणि आपले पंकजा म्हणतायत हो जेवण झालं मामी. तर पंकजांचं जेवण झालेलं आहे. पंकजा आमचं काय जेवण झालं नाही अजून.
आणि आज सकाळी सकाळी जेवलो होतो, त्याच्यावर काय अजून जेवलो नाही. आणि आज भूक पण नाही थोडीशी, मग जेवू थोडं उशिराच म्हणलं. तर बोला सर्वांनी, कमेंट करा पटापट. आणि आपले किरण दादा म्हणताय पंकजा ना पंकजा फोटो येत नाही, तर फोटो नाही येत म्हणतायत बघा. तर पंकजा तुमच्या मोबाईलवरून हाय करा त्यांना आणि मग येतील फोटो तुम्हाला. आणि पंकजा म्हणतायत लय उशीर केला मामा, तर उशीरच झाला आहे पंकजा. आम्ही आज एक मेंढी जणली आताच आणि मग उशीर झाला. आणि आज पाऊस येण्याचे वातावरण दिसते, वाडा उचलायचा आहे. काय होते काय माहिती अजून, आता बघू मग जेवू थोडं वाडा बिडा उचलून झाल्यावर. आणि बोला सर्वांनी पटपट कमेंट करा, लाईक करा. तर चालतंय, आपण सर्वांनी लाईक करा, कमेंट करा आणि आपण थांबू याच ठिकाणी. आता थोडं पावसाचं पण वातावरण झालंय, मग वाडा उचलायचा आहे आपल्याला. मग आता भेटू संध्याकाळच्याच लाईव्हमध्ये. तोपर्यंत जे नवीन व्हिडिओ आहेत आपले शॉर्ट व्हिडिओ वगैरे मोठा लाँग व्हिडिओ आणि लाईव्ह सर्वांनी बघा, सर्वांनी कमेंट करा आणि थांबू याच ठिकाणी. आपल्या मनीषाताई म्हणतायत सर्वांनी कमेंट करा, तर थांबू याच ठिकाणी. आणि सर्वांना बाय, जय बाळूमामा, जय अहिल्या. सर्वांना सतो बिरोबाच्या नावानं चांगलं आणि थांबू.